महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या बारावीच्या परीक्षेचे अर्ज भरण्याकरिता तीन नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. विलंब शुल्कासह हे अर्ज सादर करावे लागणार आहेत. याआधी विद्यार्थ्यांनी वीस ऑक्टोबरच्या आत परीक्षांचे अर्ज भरावायचे होते. राज्य मंडळाची बारावी आणि दहावीची शालांत परीक्षा फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात होणार आहे. या परीक्षेला बसू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरावायचे आहेत. कनिष्ठ महाविद्यालयामार्फत you DISE आणि पीईएन I D वापरून हे अर्ज मंडळाकडे सादर करण्यात येतील. व्यवसाय अभ्यासक्रम घेणारे नियमित विद्यार्थी, सर्व शाखांचे पुनर्परीक्षार्थी, नावनोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झालेले खाजगी विद्यार्थी, श्रेणी सुधार योजनेअंतर्गत तसेच तुरळक किंवा I T आयचे विषय घेऊन प्रविष्ट झालेले विद्यार्थी यांना या परीक्षेचे अर्ज कनिष्ठ महाविद्यालय प्रमुखामार्फत भरावायचे आहे. त्यासाठी आता नियमित शुल्कासह तीन नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरता येतील. नियमित व विलंब शुल्काने अर्ज भरलेल्या विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क मंडळाकडे जमा करण्यासाठी सात नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. कनिष्ठ महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांच्या याद्या व प्रिलिस्ट विभागीय मंडळाकडे जमा करण्यासाठी दहा नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे.